तिकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत 50% आरक्षण मर्यादा ओलांडू नका असे निर्देश सुप्रीम कोर्टानं दिलेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत सुप्रीम कोर्टात सुनावणी सुरू होती आणि त्या सुनावणी दरम्यान सुप्रीम कोर्टानं हे महत्त्वाचं विधान केलंय. आम्ही दिलेल्या आदेशाचा विपर्यास झाल्याचं सांगत सुप्रीम कोर्टाकडून राज्य सरकारवर नाराजी व्यक्त केली आहे. आमच्या आदेशाबाबत तुमच्या अधिकाऱ्यांनी गोंधळ का केला असा सवाल करतानाच 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडली जाते का ते तपासणार असल्याचंही कोर्टानं म्हटलेलं आहे. निवडणुका आमच्या आदेशाला अनुसरून झाल्या पाहिजेत असंही कोर्टानं म्हटलंय आणि त्यामुळे सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर आता टांगती तलवार आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थांबाबत बुधवारी पुढची सुनावणी होणार आहे.
त्यावेळी न्यायालय असं म्हटलं की तुम्ही काय आमचे पॉवर्सला तुम्ही चॅलेंज देऊ नका. मुळात प्रश्न असा आहे की आम्ही जो आदेश दिला होता यापूर्वी तो तुम्हाला बांठिया कमिशनच्या आधीची परिस्थिती कायम ठेवून निवडणुका पुढे न्यायला सांगितलं होतं. मात्र 50% आरक्षणाची मर्यादा जी आहे तिचा भंग करून निवडणुका घ्या असं आम्ही कुठेही म्हटलेलं नव्हतं. त्यामुळे तुम्ही या बाबतीमध्ये 50% आरक्षणाची मर्यादाच पाळूनच आता निवडणुकांचा कार्यक्रम पुढे नेला पाहिजे. त्यावर जे तुषार मेहता साहेब आहेत त्यांनी आज वेळ मागून घेतला आणि प्रकरण जे आहे ते आता परवा सुनावणीसाठी ठेवलेलं आहे. तोपर्यंत सर्वोच्च न्यायालयाने असं स्पष्ट सांगितलं की जे काही नॉमिनेशन वगैरे आहे ते सगळं सब्जेक्ट टू राहील. आज सर्वोच्च न्यायालयाने असंही म्हटलं की नॉमिनेशन सुरू आहे वगैरे ही कारणं तुम्ही देऊ नका, कारण हे याचिकाकर्ते लगोलग इथे त्यांनी आरक्षण आल्या आल्या याचिका दाखल केल्यात. आता याचा परिणाम जो आहे तो साधारणतः 30 ते 40 किंवा 30 ते 40% नगरपालिका आणि नगर परिषदा पंचायतीच्या निवडणुका आणि 10 जिल्हा परिषदांच्या निवडणुकांच्या आरक्षणावर होऊ शकतो.